नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॅशनल स्कॉलर सर्च परीक्षा इयत्ता दुसरी 18जानेवारी2026 या दिवशी झालेल्या पेपराची संभाव्य उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण गणितातले 50 प्रश्न सोडवलेले आहेत, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आज आपण पुढचे प्रश्न सोडवणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे आपल्याला अक्षरमाला दिले आणि इथे आपला बघा इथे आपल्याला दिले या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्यातील तिसरे अक्षर शोधा. मग बघा इथे आठवडा हा शब्द तयार होतो, मग त्यातील तिसरं अक्षर विचारले, मग 1 2 3 व म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. वेगळा शब्द ओळखा. सरडा, मगर, मासा, खेकडा. मगर, मासा, खेकडा पाण्यात राहतात, पण सरडा पाण्यात राहतो का? नाही. वरील अक्षरमालेत नववे अक्षर कोणते? मग बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 आय. वरील अक्षरमालेत के आणि आरच्यामध्ये किती अक्षरे आहेत? मग बघा के इथे आहे आणि आर इथे आहे, मग मध्ये विचारले, मग 1 2 3 4 5 6, मग 6 कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. वेगळा शब्द ओळखा. तलाव, ओढा, नदी, कालवा. याच्यामध्ये बघा ओढा, नदी आणि कालवा हे वाहतात. ओढ्यातलं पाणी वाहत पुढे जातं, नदीतलं पण पाणी वाहत पुढे जातं आणि कालव्यातलं पाणीसुद्धा आपण ज्यावेळेस बागेला पाठातून पाणी देतो त्याला कालवा म्हणतात, मग ते सुद्धा कालव्यातलं पाणी कसं जातं? पुढे पुढे जातं. तलावातलं पाणी मात्र एका ठिकाणी राहतं, म्हणून इथं वेगळं आहे पर्याय क्रमांक 1. 34, 43, 52, 53. आता बघा या सगळ्यांचा विचार केला तर बघा 3 अधिक 4 7, 4 आणि 3 7, 5 आणि 2 7, मग हे किती? 5 आणि 3 8, मग यांची बेरीज वेगळी येते, म्हणून मग इथे वेगळं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, कॅरम, फुटबॉल, कबड्डी, लंगडी. आता बघा कॅरम हा बैठे खेळ आहे, फुटबॉल मैदानी खेळ आहे, कबड्डी मैदानी खेळ आहे, लंगडी पण मैदानी खेळ आहे, मग इथे वेगळं आहे कॅरम, पर्याय क्रमांक 1. तंतोतंत जुळणारी आकृती शोधा. मग सेम अशा आकृती पर्याय क्रमांक 1 मध्ये दिसते. पुढचा प्रश्न बघा, समसंबंध ओळखा. तांदूळ किलोमध्ये मोजतात, कापड मीटरमध्ये मोजतात, पर्याय क्रमांक 4. आता इथे बघा 11चा वर्ग 121 आहे, मग 17चा वर्ग आहे 289, पर्याय क्रमांक 2. इथे वर्ग करायचा आहे, 17चा वर्ग म्हणजे 17 गुणिले 17 किंवा तुमचे वर्ग पाठ पाहिजेत. पुढचा प्रश्न बघा, इथे 3 बाजू असणारी आकृती, इथे एक बाजू वाढली 4 झाली. आता इथे बघा 1 2 3 4 5 ही 5 बाजू असणारी आकृती आहे, इथे एक वाढेल म्हणजे षटकोन होईल, 6 बाजू, 1 2 3 4 5 6, पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न, 20, 30, 40, 50 त्याच्यानंतर 60, 10च्या पटीत वाढत आहेत संख्या. पुढचा प्रश्न बघा, प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा झाला या वाक्यात एकूण किती अक्षरे आली आहेत? मग इथे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. मग बघा पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा यापेक्षा पुढचा प्रश्न बघा, बघा इथे 13 11 प्रश्नचिन्ह 12. आता बघा 5 अधिक 8 बरोबर यांची बेरीज किती? 13. म्हणजे 5 आणि 8 यांची जर बेरीज केली तर किती येते? 13. 5 आणि 6 11, 6 आणि 4 इथे येणार आहे 10. बघा 4 अधिक 8 बरोबर 12, मग इथे किती येणार आहे? 10. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, वरील संख्यामध्ये समनंतर विषम अंक किती वेळा आला आहे? मग बघा सम 8 सम आहे, 3 विषम आहे. समनंतर विषम, समनंतर विषम, समनंतर विषम, समनंतर विषम, मग किती वेळा? 1 2 3 4. मग 4 वेळा आले, 4 कुठे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, वरील संख्यामध्ये दुसऱ्या व सहाव्या संख्येतील फरक किती? मग दुसरी संख्या कोणती आहे? 8 आहे. आणि सहावी संख्या बघूया, 1 2 3 4 5 6, सहावी संख्या आहे 7. मग 8तून 7 गेले, फरक किती आला? 1. मग 1 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या लिहा. आता बघा 1 पासून 5 पर्यंत मोजलं तर 4चा फरक आहे, 5 पासून 9 पर्यंत मोजलं तर 4चा फरक आहे. म्हणजे 9 मध्ये जर आपण 4 मिळवले तर किती येतात? 13. मग 13 कुठे? पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, मामा भाची काका पुतणी, पर्याय क्रमांक 4. तंतोतंत जुळणारी आकृती बघा इथे, पर्याय क्रमांक 3च आहे. पुढचा प्रश्न, 5 35 तर 12 किती? 5 7 बघा 5ला 5ची 7 पट म्हणजे 5 7 35, मग 12 7 84, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, 3 7 11 15 या सगळ्या काय आहेत? विषम संख्या आहेत. मग बघा याच्या 3च्या नंतर 5 ही विषम संख्या गाळले, 7च्या नंतर 9 विषम संख्या गाळले, 11च्या नंतर 13 विषम संख्या गाळले, मग 15च्या नंतर 17 विषम संख्या गाळायची आणि मग पुढची संख्या 19, पर्याय क्रमांक 2. क्रम ओळखा, त्रिकोणाला 3 बाजू, चौकोनाला 4 बाजू, पंचकोनाला 5 बाजू आणि मग 6 बाजू असणारी आकृती षटकोन, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, ए बरोबर 1, बी बरोबर 2, सी बरोबर 3, डी बरोबर 4, तर DBCA हा शब्द तयार होण्यासाठी अंकांचा कोणता क्रम अचूक आहे? मग बघा डीसाठी काय आहे? 4 आहे, बीसाठी काय आहे? 2 आहे, सीसाठी 3 आहे आणि एसाठी 1 आहे. मग बघा 4231 म्हणजे 42 31. मग बघा बरं अशा संख्या कुठे आहेत बघा, 4 2 3 1, पर्याय क्रमांक 4. राम श्यामपेक्षा उंच आहे पण महेश इतका नाही. बघा ह्या हे पद्धत असेल ह्याचे प्रश्न. कोण कोण आहे? राम, श्याम, त्याच्यानंतर महेश, महेश नंतर राकेश. चौघांमध्ये कंपॅरिझन आहे. राम श्यामपेक्षा उंच आहे. मग बघा राम आहे तो श्यामपेक्षा उंच आहे, म्हणजे श्याम कसा आहे? बुटका आहे, पण महेशपेक्षा नाही. म्हणजे राम ह्याच्यापेक्षा, राम श्यामपेक्षा उंच आहे पण महेशपेक्षा नाही, म्हणजे महेश उंच आहे रामपेक्षा. राकेश रामपेक्षा उंच आहे. हा जो राकेश आहे तो रामपेक्षा उंच आहे, म्हणजे 2 नंबरला हा येईल, परंतु महेशपेक्षा ठेंगणा आहे. म्हणजे राकेश आहे तो रामपेक्षा उंच आहे पण महेशपेक्षा ठेंगणा आहे, तर सर्वात उंच कोण? महेश, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, सानिकाच्या मागे 3 मुली धावत आहेत. बघा ही अशी रांग आहे, ही सानिका आहे, सानिकाच्या मागे 3 मुली धावत आहेत आणि पुढे चौघी धावत आहेत, तर रांगेत किती मुली धावत आहेत? मग बघा, आणि सानिकाला पण पकडायचं आपल्याला, मग 4 अधिक 3, बघा 4 अधिक 3 आणि ही सानिका, मग 4 आणि 3 7, 7 आणि हा 1 8. मग रांगेत एकूण व्यक्ती किती आहेत? 8. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा आता विज्ञान भाग, दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करावा, बरोबर आहे. खालीलपैकी सकस आहार कोणता? फळभाज्या, दूध, मांस, अंडी, वरील सर्व. म्हणजे हे सर्व पदार्थ आपल्या आहारामध्ये गरजेचे आहेत, म्हणजे सकस आहेत. वेगळा शब्द ओळखा, मनगट, दंड, पोटरी, कोपर. मनगट, दंड आणि कोपर हे सगळे हाताचे भाग आहेत आणि पोटरी हा पायाचा अवयव आहे, म्हणून मी ते वेगळं आहे. पर्याय क्रमांक 3. पत्र पाठविताना पाकिटावर महत्त्वाचा कशाचा उल्लेख असावा? मग बघा पाकिटावर महत्त्वाचा काही पत्ता आणि नाव पाहिजे, आहे की नाही? पर्याय क्रमांक 3 योग्य आहे. दुर्मिळ व नाविन्यपूर्ण वस्तू व सामग्री यांचे जतन कोठे होते? मग या सगळ्यांचं जतन कुठे होते तर बघा माझ्या मते वस्तू संग्रहालय पण बरोबर आहे, ऐतिहासिक पण बरोबर आहे आणि तारांगण पण बरोबर आहे, म्हणून मी इथे उत्तर असेल वरील सर्व. तरीही याचं जर निश्चित उत्तर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न, आपले राष्ट्रीय झाड कोणते? मग वड हे आपले राष्ट्रीय झाड आहे. पुढचा प्रश्न बघा, दहीहंडी कोणत्या सणाला फोडतात? मग दहीहंडी गोकुळाष्टमीला फोडतात. पर्याय क्रमांक 4 योग्य. बालिका दिन म्हणून कोणाचा जन्मदिन साजरा केला जातो? बालिका दिन म्हणून सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. 8 सप्टेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून ओळखला जातो? मग 8 सप्टेंबर साक्षरता दिन. पर्याय क्रमांक 3 योग्य. झाकण लावलेल्या बादलीत अन्नपाणी असूनही काही दिवसात झुरळे मेली, कारण बघा त्यांना सूर्यप्रकाश मिळाला नाही, पुरेसं अन्न मिळालं नाही. अन्न पाणी असूनही सांगितलं म्हणजे तिथे त्या बादलीमध्ये अन्न होतं, मग हे येईल का? नाही येणार. शुद्ध हवा मिळाली नाही, त्यांना बादलीवर चढता आले नाही, हे चुकीचं आहे, बादलीवर चढता आले नाही. मग त्यांना काय झाकण लावलेली होतं ना बादली, मग त्यांना सूर्यप्रकाश मिळाला का? नाही, आहे की नाही? म्हणून इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक बघा, प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी कशाची गरज असते? तर ऑक्सिजनची गरज असते, बरोबर आहे. म्हणजे शुद्ध हवा मिळाली पाहिजे त्यांना. शुद्ध हवा म्हणजेच काय? ऑक्सिजन मिळाला नाही, म्हणून मग ती झुरळे काय केली? बादलीमध्ये मेली. इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, कोणते पाणी निर्धोक असते? अस्वच्छ, खारे, गाळलेले यापैकी नाही, बरोबर आहे. कारण निर्धोक म्हणजे काय? बघा, गाळलेल्या पाण्यामध्ये सूक्ष्मजंतू असतातच. सूक्ष्मजंतू आपल्या डोळ्यांना दिसतात का? नाही दिसत. मग अस्वच्छ किंवा खारे असं नाही. मग कोणते पाणी निर्धोक असते? तर उकळलेले पाणी निर्धोक असते. मग इथे यापैकी नाही हे उत्तर येईल. मुंगीप्रमाणे वारूळ करणारा प्राणी वाळवी, पर्याय क्रमांक 3. वेगळा शब्द ओळखा, रबर, डिंक, औषधे, मासे. आता बघा, रबर, डिंक आणि औषधे हे सगळे वनस्पतींपासून मिळतात. मासे हे जलचर आहे की नाही, समुद्रातून किंवा नदीतून मिळतात. आठवड्यातून एकदा प्रकाशित होणारे, आठवड्यातून एकदा प्रकाशित होणारे असतं साप्ताहिक, पर्याय क्रमांक 2 योग्य. पुढचा प्रश्न बघा, मातीपासून माठ बनवतात पण लोह खनिजापासून काय बनवतात? यंत्रे. पंजा कसा असतो? तर पंजा बघा नुसते 5 बोटांनी होईल का? नाही. अग्रभाऊ आणि बोटांनी नाही, तर तळहात आणि बोटांनी पंजा तयार होतो. पर्याय क्रमांक 3 योग्य आहे. चैत्रशुद्ध प्रतिपदेस कोणता सण साजरा करतात? तर इथं कोणता सण साजरा करतात? गुढीपाडवा. पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या ठिकाणी परिचारिका काम करतात? आता परिचारिका म्हणजे काय? नर्स. मग नर्स कुठे काम करतात? दवाखान्यात. मग उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. गटात न बसणारा शब्द ओळखा. डोळा, कान, नाक, पाय. पाय वेगळा आहे कारण डोळा, कान, नाक हे ज्ञानेंद्रिय आहेत. वेगळा शब्द ओळखा. शेपू, पालक, मेथी या सगळ्या पालेभाज्या आहेत. बटाटा कंदवर्ग आहे की नाही, म्हणून बटाटा वेगळा. पुढचा प्रश्न बघा, सिग्नलवर पिवळा रंग लागल्यास काय करावे? स्पीड कमी करून पुढे जाण्यास तयार राहावे. पर्याय क्रमांक तयार राहायचे, पुढे जाण्यास तयार राहायचे. पर्याय क्रमांक 3 योग्य. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हवेसारखा असतो व दिसू शकत नाही. वायू हवेसारखा असतो, तो दिसू शकत नाही. हवा कुणाला दिसते का? नाही.
कोणता पदार्थ चाळून घेण्याची आवश्यकता नाही? बघा, बेसन, ज्वारी, मैदा आणि रवासुद्धा खरं चाळतात, पण या सगळ्यांमध्ये रवा जास्त चाळण्याची काही गरज नसते. अगदी खूप दिवसाचं असेल, अळीजळी झाली असेल तरच रवा चाळण्याची गरज आहे. पण रवा काय म्हणजे चाळून घेतला तर उत्तमच आहे, पण या सगळ्यांमध्ये जर विचार केला तर रवा चाळण्याची गरज नाही. पुढचा प्रश्न, हात आणि पाय कोणत्या अवयवाला जोडलेले असतात? मग हात आणि पाय धड या अवयवाला जोडलेले असतात. पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, सुगरणीच्या घराचे नाव काय? मग सुगरणीचा काय असतो? खोपा. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता आणि विज्ञानातले संपूर्ण प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला या परीक्षेमध्ये किती मार्क्स मिळाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.